आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल batata bhaji. खूप सोपी, झटपट आणि अगदी हॉटेलसारखी टेस्ट येणारी रेसिपी. ही पोळी भाजी आणि भाताबरोबर एकदम परफेक्ट आहे. ही बा आता नवीन बटाटे बाजारामध्ये आलेले आहेत पहा, त्याच्यामुळे ही भाजी एकदा करून पाहावी असे वाटले, म्हणून मी ह्या ही रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. दिसायलाही छान, चवीलाही छान आणि सर्वांना हवी हवीशी वाटणारी अशी ही batata bhaji, अगदी हॉटेलसारखी चव. तर नमस्कार, मी प्रतिभा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपण आता रेसिपीला झटपट सुरुवात करणार आहोत. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपल्याला पनीर पण मी टाकलेलं आहे, ते ऐच्छिक आहे, तुम्हाला टाकायचं की नाही ते तुम्ही शेवटी ठरवा, पण मी आता याच्यामध्ये तुम्हाला ते दाखवलेलं आहे पहा. पनीर पण आपण किसून थोडंसं टाकलेलं आहे. असं पनीर टाकल्याने भाजी खूप स्वादिष्ट लागते. ते कसं टाकायचं हे मी तुम्हाला शेवटी ठांग सांगणार आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहेत पहा. सुरुवातीला आपण जे बटाटे आणलेले आहेत ते माझ्याकडे दोन मोठे बटाटे होते, त्याच्यामुळे मी दोनच घेतलेले आहेत. तसे मध्यम आकाराचे आपल्याला चार इथं बटाटे घ्यायचे आहेत पहा. वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करायची आपल्याला. गॅस मी चालू केलेला आहे पहा. बटाटे मी अगोदरच उकडून घेतलेले आहेत, ते तुम्ही तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. आता आपण कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. पलीकडच्या गॅसवर मी गरम पाणी पण ठेवलेलं आहे. चालू केलं आहे पहा आपण गॅस. आता तेल टाकून घेतलेलं आहे. तेलही फारसं आपल्याला वापरायचं नाही आहे पहा, आपण तसं कमीच तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. तेल तापले पहा, आपण मोहरी टाकलेली आहे. सगळं मी अगोदर तयारच करून ठेवलेलं आहे सगळंच. ब टोमॅटोची प्युरी, कांदा कापून घेतलेला आहे अगोदरच. लसूण मी इथं उभा चिरलेला आहे पहा. आणि मिरच्यांचे पण मी असे दोनच मिरच्या मी इथं घेतल्यात, त्याचे मोठे मोठे तुकडे केलेत. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही छोटे तुकडे करू शकता. जिरे टाकलेले आहेत मी, लसणाचे उभे काप केलेत मी तुम्हाला सांगितले आता. लसूण नंतरही आपण टाकणार आहेत पहा, टाकलाय मी आता. हिरवी मिरची टाकलेली आहे, तुम्ही जास्त पण तिखटाप्रमाणे तुम्हाला पाहिजे असेल तर अजून तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता, बारीकही तुकडे करू शकता. मला ते काढता येतील म्हणून मी मोठे तुकडे केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथं कांदा टाकून घेतलेला आहे. तिखटाप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. नंतरही आपल्याला तांबडं तिखट टाकायचं आहे पहा. कांदा आपल्याला गोल्डन रंगावर तळून घ्यायचा आहे. मिरची पण त्या पद्धतीने तळली जाणार आहे. तिखट जर चालत नसेल तर तुम्ही ही मिरची नंतर काढू शकता पहा. म्हणूनच मी मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. झणझणीत खूपच भाजी पाहिजे असेल तर तुम्ही अगदी छोटे तुकडे केले तरी चालतील किंवा कुटून घातले तरी पण चालेल. गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे, अजून काय आलेला नाही आहे.
त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट पण घातलेली पहा, आलं लसूणची पेस्ट पण टाकलेली आहे आपण. नंतर आता हळद टाकलेली आहे, तांबडं तिखट टाकलेलं आहे पहा, लाल तिखट, आणि धना पावडर टाकलेली पहा दीड चमचा. नंतर ही टोमॅटोची प्युरी मी करून घेतली होती पहा मिक्सरमध्ये. तुम्ही असे छोटे छोटे तुकडे करून जरी टाकले तरी पण चालणार आहे, पण मी प्युरीच केलेली आहे. चांगलं त्याला पा तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आपले मसाले जळू नयेत म्हणून आपण त्याच्यात थोडंसं पाणी पण टाकणार आहे पहा, अगदी थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकून घेऊ म्हणजे आपले जे बटाटे हे आहेत, टोमॅटोची प्युरी आहे ती चांगली शिजून निघणार आहे पहा, त्याच्यामध्ये मऊ होईल ती जास्त. पाणी सुटे तेल तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. थोडंसं आपण आपले मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये पाणी पण टाकणार आहे, अगदी थोडंसं टाकायचं. हिंग टाकलं आहे आपण सध्या. हलवून घ्यायचं आहे चांगलं. थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे मसाले जळणार नाहीत आणि ते चांगले शिजतील अशा पद्धतीने पाणी टाकलं आहे आपण. झाकण ठेवू आपण त्याच्यावरती, शिजू द्यायचे चांगले. तर झाकण ठेवले आपण. आता हे बटाटे आहेत पाहिजे, मोठेच आहेत दोन, तसे मध्यम आकाराचे चार बटाटे आहेत. ते आपल्याला काही असे कापून वगैरे घ्यायचे नाहीत, पण हाताने कुस्करायचे आहेत ते. तशी ती चव त्याच्यामध्ये छान लागते. पूर्वी बटाटे असे कुस्करतच होते पहा, आपली आई आजी असेल ती काही कापत बसत नव्हती, काही हातानेच कुस्करा करायची, म्हणून त्या भाज्या टेस्टी लागत होत्या. करून घेतले सगळं आपण. आता भाजीचं कुठपर्यंत आले पाहू. शिजली पहा चांगली, त्याला तेल सुटले कडेनी. आपण पलीकडे गरम का करायला पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरमच टाकायचं आहे, कारण मग शिजण्याची जी प्रोसिजर आहे ती चालूच राहते. आपण जर गार पाणी टाकलं तर शिजण्याची प्रोसिजर काही वेळ थांबते, तसं करायचं नाही आपल्याला. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा गोडा मसाला म्हणजे घरगुती टाकलाय. नंतर कसुरी मेथी टाकलेली थोडीशी. नंतर कोथिंबीर हिरवीगार खूप सारी टाकून घेतली, ती धुवून चांगली बारीक चिरून घेतलेली आहे मी.
ही सगळी तयारी अगोदरच केल्यामुळे भाजी पटकन होते पहा. व्हिडिओ पण फार मोठा होत नाही. मग टाकून घेतले आपण. याच्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा स्वाद जो आहे तो त्या मसाल्यामध्ये चांगला उतरतो. गरम पाणी टाकायचं आहे तर आपले सदस्य किती आहेत ते पाहूनच आपण ते पाणी टाकायचं आहे. एकदम पाणी खूप टाकायचं नाही पहा, थोडा अंदाज घ्यायचा आहे आपल्याला. अजून त्याच्यामध्ये बटाट्याचा कुस्करा पण टाकायचा आहे, त्याच्यामुळे पण भाजी थोडी घट्ट होते पहा. टाकून घ्यायचा आपल्या बटाट्याचा तो कुस्करा केलेला आहे तो. आणि एक पाच ते सात मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे पहा ते, म्हणजे त्याचा अर्क चांगला उतरतो. बटाट्याची भाजी एकदम स्वादिष्ट लागते. मग गॅस अशा वेळेस मोठा करायचा आहे आपल्याला, उकळी येईपर्यंत चांगलं. कलर छान आलाय पहा, ही भाजी इतकी स्वादिष्ट लागते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मीठ टाकले थोडंसं, आपण मिठाचा थोडा अंदाजच घ्यायचा आहे, कारण खारट झाल्यावर आपलं काही चालणार नाही पहा. मीठ आपण नंतर घेऊ शकतो. एक सात ते पाच मिनटं चांगली उकळू द्यायची पहा भाजी. पाच ते सात मिनिट झालेले आहेत पहा, भाजी आपली तयार आहे. आपण ती बाउलमध्ये काढून घेऊयात आता. खूप असा सुगंध सुटतो पहा, घरगुती मसाले आहेत पण आपल्याला त्याचं गुपित माहीत नसल्यामुळे आपल्याला कशी करायची ते माहीत नसतं पहा. आता अशी भाजी एकदा करून बघा. बटाट्याच्या भाज्या तुम्ही तर नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने करत असाल, पण अशी पण एकदा करून बघा. काढून घेऊयात आपण बाउलमध्ये. परफेक्ट आपलं टेक्स्चर आहे ते आलेलं आहे. ही भाजी थोडी नंतर घट्ट पण होते पहा. अशा पद्धतीने ही भाजी छान झालेली, कलरही छान आलाय. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, <coughs> असं टेक्स्चर आलेलं आहे पहा. जर तुम्हाला आवडत असेल अशी अशी जरी खाल्ली तरी छानच लागते ती, पण त्याच्यामध्ये थोडंसं जर पनीर जर तुम्ही कुस्करा करून टाकला तर अजून छान लागते. पनीर टाकल्यानंतर भाजी आपल्याला उकळवायची नाही आहे पहा. किसलेलं पनीर आहे, घरी केलेलं आहे मी, हे वरतून फक्त टाकलेलं आहे. अगदी जेवताना तुम्ही डिशमध्ये जरी पनीर टाकलं ना तरी पण छान लागते भाजी. अशा पद्धतीने किसून ते टाकायचं आहे, तुम्हाला आवडत असेल तर. मी मी बऱ्याच वेळा टाकत असेल. मग अशीच भाजी ही घ्यायची आहे आपल्याला ताटामध्ये वाढून, त्याला उकळी वगैरे काही आणायची नाही पहा. एकदा अशी भाजी खाऊन पहा, फार लज्जतदार लागते ही भाजी, मस्त लागते एकदम. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.